सीएम न्यूज आपल्या बातम्या आपलं चॅनेल. रोखठोक, निर्भीड व ताज्या बातम्या पहा सीएम न्यूज चॅनेलवर.
जिल्ह्यातील अ, मायणी या अ, छोट्याशा गावामध्ये काल ईडीनं मोठी कारवाई केली. अ, ज्यांच्या अ, निवासस्थानी ही कारवाई झाली त्या निवासस्थानी, दीपक देशमुख यांच्या निवासस्थानी आपण आलेलो आहोत आणि या कारवाई दरम्यान नेमकं काय घडला प्रकार, दिवसभरात काय काय घडामोडी घडल्या ते आपण देशमुखांच्या कुटुंबियांमधले स महिला सदस्य आपल्या समवेत आहे, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
केला त्यांनी कुणाकडे काही ठेवलं नाही, सगळ्यांना डांबून ठेवलं. लहान मुलांना पाणी का जेवण का दूधसुद्धा देऊन दिलं नाही. मुलं शाळेत जाऊन दिली नाही. ती चार वर्षाच्या आठ वर्षाच्या मुलाला सुद्धा त्यांनी विचारलं, तुझे पप्पा कुठं आहे, ते कुठे गेले ती. माझ्या सगळ्या महिलांना सगळ्या उपास ठेवलं. माझ्या घरातल्या पुरुष माणसं दोन होती, त्यांना बी उपास ठेवलं. कुठं फेडणारी योजना आहे आता? त्याच्या पापाचा धडा आता भरतच आलेला आहे. अडीच वर्ष झाली माझ्या धीराला आणि माझ्या नवऱ्याला अटक करून ठेवलंय त्यानं. कसा कसा एक एक दिवस जातोय आमच्या जीवाला ठावं. त्यानं लय त्रास दिलाय. सरकारनं याच्यावर काहीतरी कारवाई करावी. उचा उजेड लवकर.
आमचा शाप आहे त्या जयकुमार गोरेला, त्याचं कधी चांगलं होणार नाही, त्याचं वाटोळच होणार आहे.
कधी सरळ होणार नाही.
तुम्ही शेतकरी कुटुंबातील आहात, ज्येष्ठ महिला आहात, तुमच्या आयुष्यात असे दडपशाहीचे प्रकार यापूर्वी कुठे अनुभवलेत का? तुमच्या घरात असू देत किंवा समाजात अनुभवलेत का?
कधीच नाही आमच्यावर असा अन्याय झाला कधी.
कधीच नाही. पोलीस स्टेशनही माहीत नाही सर.
ह्या वेळेसच हे जयकुमार गोऱ्यानंच अन्याय केलाय, बाकी काही नाही आम्हाला.
आणि तेही विनाकारणाचं.
पसरलेली वरती काही लोक होती, वरती आलेली. परत नंतर आम्ही फक्त आमच्या अंघोळी झालेल्या, आम्ही काही आवरलेलं नव्हतं. मुलांना स्कूलला पाठवायचे होते, मुलांच्या एक्झाम चालू होत्या. त्या लोकांनी आम्हाला वरून तसंच खाली आणलं. मुलांचं काही आवरून दिलं नाही. मुलांना सांगितलं स्कूलला पाठवायचं आहे, एक्झाम चालू आहेत, तर काही गरज नाही, पाठवू नका. म्हटलं एक्झामला उशीर होईल, म्हटलं तुम्ही पाठवणार का त्यांना टायमिंगला? त्याच्यावर काही त्यांनी बोलले नाहीत. मुलांचं काही आवरून दिलं नाही. आम्हाला एका जागी सगळ्यांना बसवून ठेवलेलं. म मुल मुलगा वरती होता, त्या गरम पाणी करायसाठी हीटर लावलेला, ते बटन बंद करायसाठी तो बोलवत होता, तरी त्याला वरती कोणाला जाऊन दिलं नाही. मुलांना स्कूलसाठी टिफिन स्वयंपाक पूर्ण बंद केला. मुलं पाच वाजेपर्यंत स्कूलमध्ये अशी उपाशी होती. गेट लावून घेतलेलं, कोणाला आत बाहेर जाऊन देत नव्हते. पूर्ण मोबाईल जप्त केलेले. लहान मुलगी होती दीड वर्षाची, ती रडत होती, तिला दूध पाजून दिलं नाही.
की कुठली म्हणजे कुठलंच त्यांनी सहकार्य केलं नाही. फक्त एका ठिकाणी बसवून ठेवलेलं. आठ वर्षाचा मुलगा होता, त्याचीही चौकशी केली की तुझे पप्पा कुठे आहे, तुला मोठे चॉकलेट देतो, सांग, पप्पांशी बोल, फोन कर, असे पण अशा चौकशा त्यांच्या चालूच होत्या. डॉ कोविडचे डॉक्युमेंटसाठी त्यांची मागणी होती. कोविडचे कोविडचे डॉक्युमेंट सांगा शोधत शोधत होते. घरातल्या महिलांना ज्या होत्या त्यांना बी पीचा, शुगरचा त्रास होता, त्यांना मेंटली टॉर्चर करत होते. त्यां खाण्यास काहीच दिलं नव्हतं.
साधारणतः तुमच्या कुटुंबामध्ये काल ज्यावेळी ही कारवाई झाली त्यावेळी किती महिला सदस्य आणि जेंट्स किती लोक होते?
जेंट्स फक्त तिघंच होते, बाकी सगळ्या आठ नऊ महिलाच होत्या.
बरं,
नऊ महिला होत्या आणि पाच सहा लहान मुलं होती.
नऊ महिला होत्या, पाच लहान मुलं होती.
आणि साधारणतः ती त्यांची टीममध्ये किती लोक होते?
ते भरपूर होते, बावीस तेवीस जण होते.
ते भरपूर वीस बावीस जण होते.
हां, ते जवान होते, आठ होते.
आणि सी आर सी आर एफचे जवान ज्या म्हणजे लेडीज होत्या त्या वेगळ्याच होत्या.
त्यांना काय डॉक्युमेंट्स मिळाले तुमच्या घरामध्ये?
नाही नाही.
नाही, काय नाही आलं.
बरं, तुमच्या दीपक देशमुख यांनी कोविड घोटाळ्यासंदर्भात न्यायालयात याचिका दाखल केली आणि आता असं म्हटलं जातं आहे की बाबा याचिका दाखल केली म्हणून दबावपोटी हे जे मानचे आमदार आहेत त्यांनी कारवाई केली. तुम्ही पण मगाशी असंच म्हटलं होतं, काय नेमकं सांगा?
मला एवढंच बोलायचं आहे, अडीच वर्षापूर्वी, अडीच तीन वर्ष होतील आता, ईडीची कारवाई आमच्या घरावर झाली. त्याच्यामध्ये माझ्या दोन सासऱ्यांना त्यांनी अटक केलं. मग कालची रेड होती ती ईडीची रेड होती. मग ती लोकं कोविडची डॉक्युमेंट का मागत होती? मग नक्की रेड कोविडच्या डॉक्युमेंटसाठी होती का ईडीच्यासाठी होती? त्यांना नक्की कोविडचे डॉक्युमेंट लंपास करायचे होते. लंपास करून मग जयकुमार गोरेला लपवायचं होतं का? ह्याच्यातून सगळ्यातून त्या कोविड घोटाळ्यात जयकुमार गोरेंना ला लांब ठेवायचं होतं का?
एक अशी चर्चा सुरू आहे बाहेर, आता आम्ही ऐकलं लोकांच्याकडून की जी कारवाई काय झाली ती नक्की ईडीचेच लोक होते की तुम्हाला काही असा संशय वगैरे का आला का की बाबा हे अधिकृत लोक असावीत किंवा त्यांनी काय दाखवलं का
असं वाटलंच नाही की ते
असं वाटतच होतं की ती ईडीचे
तुम्हाला?
ते गोरेचे माणसं आहेत असं, कारण की ते म्हणत होते आम्हाला कोविड घोटाळ्याचे डॉक्युमेंट पाहिजेत, आम्हाला ते पाहिजे, आम्हाला हे सांगा की
लोक आहेत, ते गोऱ्याचीच माणसं आहेत. कोविडचे डॉक्युमेंटच पाहिजे. आम्हाला प्रशासनाला फक्त विचारायचं आहे की ईडी ही
दबाव येत होता वरनं.
प्रेशर आम्हाला प्रेशर आहे.
प्रेशर, आम्हाला वरून प्रेशर आहे, आम्हाला डॉक्युमेंट द्या, आम्हाला वरून दबाव आहे.
प्रे
सकाळी ज्यावेळी ती टीम तुमच्या घरामध्ये आली त्यावेळी असं काय त्यांनी अधिकृत त्यांचं ओळखपत्र वगैरे दाखवलं, आम्ही ईडीचे आहेत वगैरे दाखवलं का तुम्हाला?
असं काही नाही, आ फक्त नाही, असं काही नाही का दाखवलं.
असं काही नाही, आम्हाला तरी काही दाखवलं नाही. आमच्या रूममध्ये त्यांनी चेकिंग केलं, रूममधलं सगळं सामान अस्ताव्यस्त फेकून दिलेलं.
डायरेक्ट आत घुसले.
डॉक्युमेंट कुठं आहेत एवढाच प्रश्न होता.
डॉक्युमेंट आम्हाला वरतून प्रेशर आहे.
कोविडचे डॉक्युमेंट कुठे आहेत, आम्हाला वरतून प्रेशर आहे. जर त्यांना डॉक्युमेंट काही सापडली नाहीत, आमच्या घरात जे जेंट्स होते त्यांच्यावर त्यांनी दबाव सुरू केलेला. आमच्यावरही ते प्रेशर करत होते की आम्हाला डॉक्युमेंट दाखवा म्हणून, आम्हाला द्या डॉक्युमेंट जे असतील ती द्या काढून.
साधारणतः सकाळी किती अ, वाजता ही कारवाई सुरू झाली?
सात वाजता सुरू सात वाजता सुरू झाली, आठ वाजेपर्यंत चालूच होता.
रात्री किती वाजेपर्यंत सुरू होती? अच्छा, त्या दरम्यान तुम्हाला अ, कुठेही काय हलू दिलं नाही वगैरे?
नाही.
नाही नाही, कुठेच नाही हलून.
जेवण नाही, नाश्ता नाही, काही नाही.
आम्ही त्यांच्या हातापाया पडून फक्त आमच्या लोकांना त्रास व्हायला लागला होता तेवढ्यापुरतं त्यांना म्हटलं की त्या लोकांना तरी खायला द्या. मग त्यांनी कुठं दोघींना किचनमध्ये सोडून थोडाफार स्वयंपाक करू दिला.
आणि त्यांच्याबरोबर त्यांचे दोन पोलीस ते ऑफिसर पण त्यांच्यासोबत होते तिथे आमच्यासोबत, की आम्ही काय करतोय काय नाही त्याच्यावर निरीक्षण ठेवत होते.
ते बरोबर होते.
त्यांनी आमचं म्हणजे आम्हाला कुठे एकटंही जाऊन दिलं नाही असं.
तुम्हाला एकंदरीत काय ह्या कारवाईबद्दल वाटतं? एक तुमच्या सर्वसामान्य कुटुंबातील तुम्ही आहात, शेतकरी कुटुंबातील आहात, एक प्रकारचा हा अन्याय असल्याची भावना लोकांमध्ये तर आत्ता आहे.
हा अन्यायच आहे आमच्यावरती.
मानखटावचे लोक इथे त्यांनी निषेध आंदोलन केलं आहे, त्यांच्यामध्ये असा एक अ, दिसून आलं त्यांच्या प्रतिक्रियावरून की बाबा हा एक प्रकारचा सर्वसामान्यवरती केलेला अन्याय आहे आणि येथील आमदारांची ही दडपशाही आहे. तुम्हाला काय वाटतं कुटुंब?
आम्हाला फक्त एवढंच म्हणायचं आहे की प्रशासन हे सामान्य जनतेसाठी आहे की आमदार जयकुमार गोरेसाठी. काल जी ईडीची धाड पडली ते मग ईडीच्या संदर्भात काही चौकशी नव्हती. जी चौकशी होती ती फक्त कोविड घोटाळा, कोविड घोटाळ्याचे डॉक्युमेंट. मग याच्यावरून एवढं स्पष्ट होतं की दीपक देशमुखांनी जी याचिका कोविड घोटाळ्या दर दरम्यान जयकुमार गोऱ्यावरती जी दाखल केली आहे त्याचेच ते डॉक् म्हणजे त्यांनाच ते वाचवण्याचा प्रयत्न करतायत ना.
करण्याचा प्रयत्न करत आहे.
मग हा अन्यायच आहे आमच्यावरती. आणि आमच्या घरात महिलाच होत्या आणि आमच्या घरातल्या महिला ह्या जास्त शिकलेल्या नाहीत. घरंदाज देशमुख घराणा आहे आमचा.
अ, तुम्हाला असं वारंवार गेल्या कित्येक अ, साधारणतः वर्षापासून म्हणायला काय हरकत नाही की वारंवार त्रास तुमच्या कुटुंबाला दिला जातोय
अडीच वर्ष अडीच वर्ष
अडीच वर्ष
आणि त्यासाठी अ, या आमदाराकडून सातत्यानं तुमच्या दडपण आणण्याचा प्रयत्न केला जातोय. तुमची आता स्थिती काय आहे? तुम्ही घाबरलाय त्या घटनेला की काय, कसा प्रतिकार करणार यापुढे?
आम्ही घाबरल घाबरलो नाही आम्ही.
नाही आम्ही आम्ही काल पण घाबरलो नव्हतो.
आम्ही लढणार, आम्ही शेवटपर्यंत लढणार. भले त्यांनी आम्हाला गोळ्या जरी घातल्या तरी आम्ही तयार आहे.
घातलं तरी आम्ही लढणार.
फक्त एवढंच विचारायचं की मुख्यमंत्र्यांना लाडकी बहीण योजना काढली, मग आम्ही लाडकी बहीण नाही का? मग हा महिलांवरती अन्याय नाही का? तुम्ही लहान मुलांना सुद्धा सोडलं नाही काल.
शशिकांत काटकर.
जोरात बोला.
माझं नव नवीनच लग्न झालं आहे. ओके.
तुम्ही ह्या फॅमिलीमधले आहात का देशमुखांच्या?
हां, ह्या फॅमिलीमधील आत्ताच लग्न झाले, सहा महिने झाले.
काय सांगायचं आहे तुम्हाला?
काल एवढे घाबरलेले ना मी, म्हणजे मला सुचलंच नाही. म्हणजे ॲक्च्युली ते डायरेक्ट आले घरात. आम्ही ॲक्च्युली सहा साडेसहा वाजता जस्ट आम्ही आवरत होतो, घडा घरातले सगळे कामं वगैरे करत होतो. आणि म्हणजे मला प्र पहिल्यांदाच मी असा प्रसंग बघितला की डायरेक्ट ते माणसं आत आले आणि विचारायला चालू केलं, झडतीच डायरेक्ट चालू केली. आणि दुपारचा प्रसंग म्हणजे असा की सिगरेट ओढत होते. ॲक्च्युली हॉलमध्ये बसून त्यांनी सिगरेट ओढायला चालू केली माझ्यासमोर.
मग तुम्ही काय अ, त्यांना काय विचारलं नाही घरामध्ये सर?
एवढे घाबरलेले ना मी, म्हणजे सुचतच नव्हतं की काय करायचं म्हणून ह्यांच्यासमोर.
काय सांगाल तुम्ही?
काल दर साडेसहाच्या दरम्यान ईडीचा छापा आमच्या घरावरती पडला. गेली तीन वर्ष झाली ईडीची कारवाई चालू आहे. आम्ही त्याला पूर्णपणे सहकार्य करत आहोत. आम्ही वाटेल ती त्यांना वाटेल ती प्रत्येक वेळी हे करत आहोत. माझे चुलते, माझे वडील दोन वर्षापूर्वी ईडीच्या खोट्या गुन्ह्याखाली आतमध्ये आहेत. आम्ही कायदेशीर लढा त्यासाठी पूर्णपणे क्षमतेने लढतो आहोत. त्या लढ्यात आम्ही जिंकूया, आमचा न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे. परंतु माझे बंधू दीपक देशमुख यांनी कोरोना काळात एक मोठा भ्रष्टाचार झाला होता. दोनशेच्या वरती मृत लोकांना आणि जवळपास दीड हजाराच्या वरती जिवंत लोकांना कोरोनात खोटे क्लेम दाखल करून त्या सरकारची, विद्यालयाची व अनेक गरीब पेशंटची त्यांनी फसवणूक केलेली आहे. ही फसवणूक अत्यंत दुर्दैवी आहे, कारण ते पेशंट अत्यंत गरीब घरातील होते. त्यांची ही गय न करता जो घोटाळा केला तो घोटाळा चव्हाट्यावरती आणून तो न्यायालयामार्फत गुन्हा दाखल करण्यासाठी चौकशीसाठी दाखल केला असताना गेल्या दोन वर्षात कधीही छापा पडला नाही. पण छापा आताच पडण्याचं कारण काय? कारण न्यायालयात बारा तारीख दिलेली आहे, बारा ऑगस्ट, त्या दरम्यानच तारीख ईडीचा छापा दोन वर्षानंतर पडतो. पहिलं चार्जशीट दाखल आहे, तपास पूर्ण आहे, परत एक चार्जशीट दाखल आहे, तपास पूर्ण आहे. म्हणजे तपास पूर्ण असताना दोन वर्ष काहीच मध्ये शांत सगळं असताना दोन वर्षानंतर असं काय घडलं की यांच्या घरावरती छापा टाकावा? त्यांचा उद्देश या ठिकाणी काय आहे तो सर्व लक्षात येत आहे. पण देशमुख परिवार थांबणार नाही याच्याशी. त्यांनी जो भ्रष्टाचार केलेला आहे तो आम्ही उघड करू आणि पूर्ण ताकदीने तो तडीस नेऊ.
अ, कालच्या या अ, घटनेचा निषेध म्हणून मान खटावमधली संपूर्ण जनता एकवटलेली आज माय दिसली मायणीमध्ये चौकामध्ये. त्यांनी एक प्रकारचं निषेध आंदोलन केलं, या प्रकारचा कठोर शब्दात निषेध केलेला आहे. तर त्या या संदर्भात तुमच्या लोक तुमच्या पाठीशी, तुमच्या कुटुंबाच्या पाठीशी उभं राहण्याचं त्यांनी अ, लोकांनी आता आता घोषित केलं. तुमच्या भावना काय आहे त्याविषयी?
आमची सत्याची बाजू आहे, त्यामुळं अनेक आमच्या भागातील परिसरातील विविध पक्षाचे, विविध संघटनाचे शेतकरी लोक, मजूर लोक, सर्वच लोक आमच्याबरोबर पूर्ण ताकदीने बरोबर आहेत. आणि आज जे आमच्यावरती काल चुकीच्या पद्धतीनं जे ईडीचा छापा टाकला गेला त्यासाठी आज स्वयंस्फूर्तीने मायणीसह परिसर बंद ठेवण्यात आला. प्रचंड लोक तिथं जमले, ते निषेध मोर्चा काढला गेला. कारण लोकांना माहिती आहे ही पद्धतच चुकीची आहे. राजकारणासाठी त्यांचा हेतू कोणता आहे, एक संस्था बळकवण्यासाठी जो कुंभार रचला गेलेला आहे त्यासाठीच हे केलं होतं. म्हणजे काल ईडीच्या छाप्यात अनेक लोक इथे येत होते, ईडीच्या अधिकाऱ्यांनी त्यांना अटकाव केला. शेतकरी संघटनेचे असतील, अनेक पत्रकार असतील, तालुका संघटनेचे पत्रकार होते. त्या लोकांना अक्षरशः गेटच्या जवळसुद्धा येऊन दिलं नाही, त्यांना हटकाव करून तिथून मज्जाव करण्याचा प्रयत्न केला. ही लोक आल्यावरती या अधिकारी व बाकीचे जे होते ते घाबरत होते, कारण त्यांना माहीत होतं ही चुकीची कारवाई आहे. मग त्यावेळी त्यांनी जर जाब विचारला, तुम्ही खरे आहात का खोटे आहात आम्हाला दाखवा, त्यांना उत्तर न देता तिथून अटकाव करून त्यांना भीती दाखवून पळ घालवण्याचा.